शिर्डी दुहेरी हत्याकांड प्रकरणानंतर शिर्डी पोलीस ॲक्शन मोडमध्ये आलं असून पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या आदेशानंतर शिर्डी शहरात अवैध धंद्यांवर शिर्डी पोलिसांनी छापेमारी सुरू केली आहे. शिर्डी शहरातल्या विविध ठिकाणी शिर्डी पोलिसांनी दारू, मटका, आकडापेढ्यांवर छापे टाकून अनेकांना ताब्यात घेतलं. अवैध धंदे करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया शिर्डी पोलिसात सुरू आहे. त्याचबरोबर शिर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांची जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी उचलबांगडी केली असून पोलीस मुख्यालयात त्यांची बदली करण्यात आली आहे. शिर्डीचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांनी शिर्डी दुहेरी हत्याकांड प्रकरणाकडे कानाडोळा केला असल्याची माहिती शिर्डी पोलिसांना ग्रामस्थांनी तसेच हल्ल्यात मृत झालेल्या कुटुंबियांच्या नातेवाईकांनी दिली होती. त्यानंतर पोलीस अधीक्षक ओला यांनी ही कारवाई केली आहे. शिर्डी शहरात पोलिसांनी छापेमारी केली असून अनेकांना ताब्यात घेतलं. शिर्डी शहरामध्ये अवैध धंद्यांना कोण जागा देतात, त्या जागेचा मूळ मालक कोण, अवैध धंदे चालवणाऱ्यांना राजाश्रय कुणाचा, त्यांच्यावर देखील कठोर कारवाई करावी अशी मागणी शिर्डी ग्रामस्थ करतात. शिर्डी आणि परिसरात अनुप गायकवाड नामक मटका किंगचा अवैध व्यवसाय मोठ्या स्वरूपात चालत असून तो लाखो रुपयांची दररोज उलाढाल करीत असल्याची माहिती आहे. तरी देखील त्याच्याविरोधात ठोस कारवाई होत नाही. त्यामुळे आता तरी गायकवाडचा धंदा कायमचा बंद करून त्याच्यावरही गुन्हा नोंदवण्याची आणि कारवाईची गरज निर्माण झाली आहे. शिर्डी शहरातील गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी नवीन आलेल्या अधिकाऱ्यांना ठोस कारवाई करण्याची आवश्यकता असून येत्या काळात नेमकं पोलीस काय भूमिका घेतात याकडे शिर्डी ग्रामस्थांचं लक्ष लागून आहे. एसएन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.